नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सिंगल लाईनचं सुंदर असं मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी बदामी कलरचे मणी घेतलेले आहे. ती दोन मोठे मणी, स्क्रू, एक वाटी रेड मणी आणि काळे मणी घेतलेले आहेत. आता इथे मी सिंगल पदर घेतलेला आहे, म्हणजे डबल घेतलेला आहे, दोन्ही एकत्र, आणि टेपपट्टी लावलेली आहे. तर सुरुवातीला आता इथे हा सिंगल पदर आहे, म्हणजे सिंगल लाईनचे बनवणार आहेत, त्याच्यामुळे मग एक मणी टाकून घ्यायचा, त्यानंतर स्क्रू, आणि सुरुवातीला ओवायचे आहेत आपल्याला पाच काळे मणी, त्यानंतर एक रेड छोटा हा बदामी कलरचा एक मणी, त्यानंतर दोन काळे मणी बदामी कलर आणि त्यानंतर रेड मणी. हे बघा अशा प्रकारे टाकायचे आहेत मणी. त्यानंतर पाच काळे मणी, त्यानंतर परत आपल्याला एक रेड छोटा बदामी, दोन काळे मणी बदामी आणि रेड मणी, आणि त्यानंतर आपल्याला नुसते काळे मणी टाकायचे आहेत. तर हे मी पंधरा मणी टाकून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर बदामी कलरचे पाच मणी. आता ह्या बदामी मण्यानंतर इथे मी गोल्डन मणी घेण्याऐवजी हे घेतलेले आहेत, तर हे पण सुंदर दिसतात. हे बघा, तर हे जे मणी आहे तुम्हाला मार्केटमध्ये अगदी सोप्या पद्धतीने अवेलेबल भेटतील. तुम्ही जे स्टोअर असेल किंवा जिथे मणी वगैरे असतात तिथे तुम्ही त्यांना बोलू शकता, अस्तर फॉल वगैरे भेटतं स्टोअरमध्ये, तर त्यांच्याकडे असतात हे मणी. हे बघा एकदम छान दिसतात. आणि त्यानंतर परत आपल्याला काळे मणी टाकायचे आहेत पंधरा, त्यानंतर छोटा रेड बदामी, दोन काळे बदामी आणि रेड मणी टाकायचे आहेत. त्यानंतर पाच काळे मणी, परत एक रेड बदामी, दोन काळे मणी बदामी आणि रेड मणी. हे बघा अशा पद्धतीने, हे बघा सोन्यासारखे दिसतात, अगदी काहीच फरक वाटत नाही. आणि घातल्यावर पण सुंदर असे दिसतात, त्यांना शायनिंग आहे, असे चमकतात ते उन्हामध्ये. त्यानंतर मोठा मणी टाकायचा आहे, मंगळसूत्राची वाटी आणि साईडनी परत एक मोठा मणी. आता इथे मी ही गोल्डन वाटी घेतलेली आहे. तुम्हाला फॅन्सी वाटी वापरायची असेल खड्यांची वगैरे तर असे तुम्ही तिथे टाकू शकता. आता ह्या साईडला रेड मणी आलेला आहे इथे सुरुवातीला, तर रेड मणी, बदामी, दोन काळे मणी, बदामी आणि रेड मणी हे बघा अशा पद्धतीने टाकायचे आहेत. परत आपल्याला पाच काळे मणी, त्यानंतर बदामी आणि रेड. आता आपल्याकडे दिवाळी चालू आहे, तर अशाच पद्धतीने दिवाळीला जसे आपण वेगवेगळे फराळ बनवतो तसेच मी तुम्हाला दिवाळीमध्ये खूप सुंदर असे डिझाईनचे मंगळसूत्र वेगवेगळ्या प्रकारचे फॅन्सी वगैरे असे बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जी बेल आयकन असते ती क्लिक करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईल त्याची लिंक तुम्हाला पटकन तुमच्या मोबाईलवरती येत जाईल. तर हे बघा इथे मी स्क्रू टाकलेला आहे आणि छोटा मणी टाकायचा आहे. तर इथे बघा मी रेड मणी म्हणजे जो मणी असेल तो, आता इथे जो मणी टाकतो आपण स्क्रूच्या आधी किंवा नंतर जो तुमच्याकडे असेल तो टाकून घ्यायचा आहे. असं काही नाही की मॅचिंगच पाहिजे किंवा मग असं. तर आता इथे आपल्याला जी टेप पट्टी लावलेली होती ती मी काढून घेतलेली आहे आणि सुई पण काढून घ्यायची आहे. आणि इथे व्यवस्थित पकडून आपल्याला चार ते पाच गाठी मारायच्या आहेत. आता हे जे मंगळसूत्र आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लांब आखूड असं बनवू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसे. प्रत्येकाची चॉईस अलग अलग असते, त्याप्रमाणे तुम्ही बनवायचं आहे. तर हे बघा मी इथे तीन ते चार गाठी व्यवस्थित मारून घेते. आता इथे जो उरलेला धागा आहे तो कापून घ्यायचा आणि ते दिव्याने किंवा मेणबत्तीने चिपकवून द्यायचा. नेहमी चिपका अगदी ध्यान करून लक्ष देऊन चिपकायचं, कारण हा नायलॉनचा धागा असतो तर कधी ते गाठी निस निसटतात आणि चिपकवलं म्हणजे ते वर्षभर जरी यूज केलं तरी ते खराब होत नाही किंवा धागासुद्धा तुटत नाही. हे बघा अशा सुंदर पद्धतीने रेड आणि बदामी कलरचे मणी यूज करून मी हा मंगळसूत्र बनवलेला आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.